वारंवार painkiller घेणे हे योग्य आहे की अयोग्य आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडतो का? आज आपण पेन, वेदना कमी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रिस्क्राईब केली जाणारी, सूज कमी करणारी अशी टॅबलेट enzoflam ह्याच्याविषयीची पूर्ण माहिती, म्हणजे टॅबलेट्समध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स आहेत, ती कधी कधी उपयोगी पडते, तिचे काय फायदे आहेत, ती कोण घेऊ शकतो, कोण नाही घेऊ शकत, त्याचे काही sideeffects आहेत का आणि त्याचा कसा डोस आहे, ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. टॅबलेट enzoflam ह्याच्यामध्ये की इन्ग्रेडियंट्स आहेत डायक्लोफेनॅक, पॅरासिटेमॉल आणि सेरिस्टोपेप्टिडेज. डायक्लोपॅरा आणि सेरा ह्या तीन औषधांनी बनलेली टॅबलेट एन्झोफ्लाममधील डायक्लोफेनॅक हे एक non steroidal anti inflammatory agent आहे जो वेदना कमी करतो. तसेच पॅरासिटेमॉल हा एक अँटीपायरेटिक एजंट आहे जो बॉडीचं टेम्परेचर, बॉडीचं तापमान कमी करतो आणि सेरिस्टोपेप्टिडेज ही वेदना आणि तेथील सूज तसेच जळजळ कमी करते. तर हे कधी कधी उपयोगी येतं, कधी प्रिस्क्राईब केलं जातं. टॅबलेट enzoflam हे स्नायूंचं दुखणं, हाडांचं दुखणं ह्याच्यामध्ये आराम देते. गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, पाठ दुखत असेल तर ह्याच्यामध्ये टॅबलेट enzoflam ही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रिलीफ मिळवून देतं. घसा दुखत असेल, कान दुखत असेल, हिरडीला सूज आली असेल, दात दुखत असेल आणि दाढ किडली असेल त्याच्यामुळे दाढ दुखत असेल तर अशा वेळी सुद्धा टॅबलेट enzoflam मोठ्या प्रमाणात आपल्याला आराम देते. ऑस्टिओआर्थरायटिस आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे आणि अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये सूज आणि वेदना कमी करण्यासाठी enzoflam टॅबलेट प्रिस्क्राईब केली जाते आणि वेदना आणि सूज हे कमी करते. फ्रॅक्चर झाल्यानंतर आणि सर्जरीनंतरच्या वेदना आणि सूज कमी करण्यासाठी enzoflam टॅबलेट ही दिली जाते. कुठेतरी पडलो, त्याच्यानंतर खरचटला असेल, त्याचप्रकारे मुक्का मार लागला असेल तर अशा वेळी आलेली सूज आणि वेदना enzoflam टॅबलेट कमी करते. खूप दगदग झाल्यामुळे पाय दुखत असतील, डोकं दुखत असेल, मायग्रेनचं दुखणं असेल आणि अंगात कसर आल्यासारखं वाटत असेल तर अशा वेळी सुद्धा enzoflam टॅबलेट ही खूप छान प्रकारे रिलीफ देते. वेदना कमी होतात आणि आपलं दैनंदिन काम हे आपण सुलभरित्या करू शकतो. आता ह्याचे काही sideeffects आहेत का? तर काही लोकांमध्ये sideeffects दिसून येऊ शकतात, जसं की मळमळ आहे, उलटी येणे, पोटदुखी, डोकेदुखी असे काही कॉमन sideeffects दिसून येऊ शकतात. ही टॅबलेटचे सेफ्टी टिप्स काय काय आहेत? प्रेग्नन्सीमध्ये टॅबलेट enzoflam ही असुरक्षित आहे, त्याच्यामुळे ब्लिडिंगची रिस्क वाढते, त्याचप्रकारे डिलिव्हरी डिले होण्याची सुद्धा रिस्क वाढते आणि बाळालाही हानी पोहोचू शकते. ब्रेस्टफीडिंगमध्ये तुम्ही टॅबलेट enzoflam ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेऊ शकता. त्याचप्रकारे किडनीशी रिलेटेड काही समस्या असतील, गॅस्ट्रिक अल्सर असेल आणि लिव्हरशी रिलेटेड काही समस्या असतील तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच enzoflam टॅबलेट ही घ्यायची आहे.
अल्कोहोलसोबत enzoflam टॅबलेट घेणे हे टाळा, कारण enzoflam टॅबलेटमुळे लिव्हर डॅमेजचे चान्सेस वाढतात, लिव्हर डॅमेजचा धोका वाढतो आणि जास्त तंद्री आल्यासारखी होऊ शकते. आता डोस कसा आहे ह्या टॅबलेटचा? ह्या टॅबलेटचा डोस हा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ही टॅबलेट घ्यायची आहे. तुमची कंडिशन बघून आणि वेदनेची तीव्रता किती आहे बघून ह्याचा डोस ठरवला जातो. ह्याचा डोस हा दिवसातून दोन वेळा असतो, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. दोन्ही वेळी जेवून जेवण केल्यानंतर ही गोळी आपल्याला घ्यायची आहे. जर ही गोळी तुम्ही उपाशी पोटी घेतली तर ॲसिडिटी जास्त प्रमाणात होऊ शकते. वारंवार painkiller घेणे हे योग्य आहे की अयोग्य आहे हे बघूया. कोणतीही painkiller टॅबलेट घेताना ती गरज असेल तरच घ्यायची, वारंवार टॅबलेट घ्यायची नाही. टॅबलेट ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यायची. खूपदा असं होतं की सवय लागली आहे, थोडंसंच दुखतंय तरी पण आपण टॅबलेट घेतोय, असं नाही करायचं. वेदना खूप तीव्र असतील, आपल्याला दैनंदिन काम करणंसुद्धा कठीण जात असेल तर अशा वेळी तुम्ही painkiller ही घेऊ शकता. जर तुम्ही सारखी सारखी painkillerची टॅबलेट घेतली तर मग शरीराला त्याची सवय होते, म्हणजे शरीर सरावते त्या टॅबलेटमुळे आणि मग भविष्यात त्या painkillerचा तुमच्या शरीरावरती परिणाम हा कमी होऊ शकतो. नाहीतर जर वारंवार सारखी painkiller घेतली तर मग त्याचे काही sideeffects दिसून येऊ शकतात, जसं की किडनीशी रिलेटेड समस्या येऊ शकतात, पचन संस्थेवरती आपला परिणाम होऊ शकतो आणि लिव्हरवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे वारंवार painkiller घेणे टाळा. painkiller ही ठराविक कालावधीपुरती मर्यादित प्रमाणातच घ्या, जास्त त्याचा ओव्हरडोस करू नका. आता हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.